नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महिला व बालविकास भरती याची चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सेकंड रिस्पॉन्स शीट आपल्याला उपलब्ध करून दिली आहे, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांची ती सेकंड रिस्पॉन्स शीट डाउनलोड होत नाही. त्याचप्रमाणे बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की टोटल फॉर्म किती आलेत, त्यानंतर नॉर्मलायझेशनने किती मार्क वाढणार, रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क मिळणार आहेत का, आणि अंदाजित Cast wise cut off किती असणार आहे आणि संपूर्ण प्रोसेस ही कशी आहे आणि ती कधीपर्यंत संपणार आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला किती मार्क्स मिळाले आहेत हे तुम्ही कमेंट करून सांगा. त्यानुसार आपण अंदाजित caste wise cut off male, female, अपंग यांचा किती लागू शकतो हे आपण सांगणार आहेत. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, पदानुसार जागांची विभागणी किती होती हे तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहून घ्या. मित्रांनो, काल महिला व बालविकास भरती यांनी एक पत्रक प्रसिद्ध केलं होतं, त्याच्या तर त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की अठ्ठावीस फेब्रुवारी ते आठ मार्चपर्यंत आपल्याला फर्स्ट रिस्पॉन्स शीट डाउनलोड करता येणार होती आणि आक्षेप कालावधीसुद्धा तोच होता. त्यानंतर मित्रांनो, आता एक ते दीड महिन्यानंतर म्हणजेच काल चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आता आपल्याला सेकंड रिस्पॉन्स शीटसुद्धा उपलब्ध करून दिली आहे. परंतु ही रिस्पॉन्स शीट डाउनलोड कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम आणि मी अधिकारी असा लोगो आहे, तर तुम्हाला तेथे जायचं आहे. हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम आणि मी अधिकारी लोगो आहे. इथे विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा उपयुक्त सर्व मटेरियल आणि नवीन भरतीबाबत सर्व अपडेट तुम्हाला इथे मिळेल. त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. येथे आल्यानंतर तुम्हाला ही फायनल रिस्पॉन्स शीट उपलब्ध झाली आहे आणि याची लिंक दिसेल. या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला यायचं आहे. येथे तुम्हाला तुमचा I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला येथे लॉग इन करून घ्यायचं आहे. इथे मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असंच दिसत आहे की तुम्ही log in will be available only for अठ्ठावीस दोन म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी ते आठ मार्च या कालावधीतच तुम्ही लॉग इन करू शकतो. तर कालच चोवीस एप्रिलला सेकंड रिस्पॉन्स शीट उपलब्ध करून झाली आहे आणि महिला व बालविकास भरती यांनी अजूनही ही वेबसाईट त्यांनी अपडेट केली नाही आहे, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येत आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, थोडा वेट घ्या आणि आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करूनच ठेवा. मी तिथे याबाबत पुढील अपडेट तुम्हाला देणार आहे. त्याचप्रमाणे बरेच विद्यार्थी विचारत आहेत की सर, आता नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क मिळणार आहेत? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, नॉर्मलायझेशनमध्ये काय असतं, जर तुम्हाला एकशे साठ मार्क असतील तर हार्डली दहा ते पंधरा मार्कांचं नॉर्मलायझेशन होतं असं आपण गृहीत धरतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, काय माहिती आहे का, एक्झामची काठिण्य पातळी काय आहे याच्यावर आपलं नॉर्मलायझेशन ठरत असतं की आपलं किती मार्काने वाढेल. बी एम सीचं एक्झाम मित्रांनो हार्ड होतं, त्याच्यामुळे एकशे चाळीस मार्क मिळवलेल्या विद्यार्थ्याचे सुद्धा एकशे सत्तर मार्क असे झाले आहेत. परंतु जर आपण दुसरे एक्झाम बघितले जे सोपे होते, म्हणजे तलाठी एक्झाम, ज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनी एकशे ऐंशी एकशे नव्वद असे मार्क मिळवले होते, त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तेथे फक्त नॉर्मलायझेशन हे सात ते आठ मार्कांचं झालं आहे. त्याच्यामुळेच महिला व बालविकास भरती याचे पेपरसुद्धा हे खूप सोपे होते आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगले मार्क म्हणजेच एकशे सत्तर एकशे ऐंशी मार्क मिळाले आहेत. त्याच्यामुळे नॉर्मलायझेशन हे फक्त आठ ते दहा मार्कांचंच होईल असं माझा अंदाज आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क मिळणार आहेत का? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता टी सी एसने आपलं पॅटर्न चेंज केलं आहे. आता टी सी एस बऱ्याच एक्झाम होतात त्याच्यामध्ये रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क देत नाही आहे, परंतु जेव्हा टी सी एसने तलाठीचा पेपर घेतला होता तेव्हा रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क दिले होते. परंतु विद्यार्थी मित्रांनो, बी एम सी सी जी एक्झाम घेतली होती त्याच्यामुळे टी त्याच्यामध्ये टी सी एसने स्पष्टपणे सांगितलं होतं की जेवढे काही प्रश्न रद्द झाले आहेत त्या सर्व प्रश्नांना तुम्ही इग्नोर करा. परंतु आता महिला व बालविकासमध्ये काय होणार आहे ही आपल्याला सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये जेवढे प्रश्न रद्द झाले आहेत आणि त्याच्या खाली त्यांनी काय नोटीस दिली आहे याच्यावर आपल्याला ते स्पष्टपणे होणार आहे. त्याच्यामुळे आपण पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्टपणे कळून जाईल की आपल्याला रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क मिळणार आहेत का. त्याचप्रमाणे आता अंदाजित Cast wise Cut Off किती लागणार आहे त्याआधी विद्यार्थी मित्रांनो आपण ही संपूर्ण प्रोसेस कशी होणार आहे हे समजून घेऊ. त्यानंतर आपण Cast wise Cut Off किती लागेल हे आपण पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, महिला व बालविकासची प्रोसेस कशी असणार आहे. आधी पेपर झाले ते पेपर दहा दोन दोन हजार पंचवीस ते तेरा दोन दोन हजार पंचवीस आणि सतरा फेब्रुवारी या तीन दिवशी हे पेपर आयोजित करण्यात आले होते. त्याच्यानंतर याची प्रथम उत्तर तालिका ही अठ्ठावीस फेब्रुवारी ते आठ मार्च दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान आपल्याला उपलब्ध करून दिली होती. त्याचप्रमाणे आक्षेप घेण्याचा कालावधीसुद्धा तोच होता. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, काल चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आता आपल्याला दुसरी उत्तर तालिका डाउनलोड करता येणार आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पंधरा ते वीस दिवस हे नॉर्मलायझेशनच्या प्रोसेससाठी लागणार आहेत. नॉर्मलायझेशनचे प्रोसेस झाल्यानंतर महिला व बालविकास भरती मार्फत आपल्याला एक पी डी एफ प्रसिद्ध केली जाईल आणि त्याच्यामध्ये कोणत्या विद्यार्थ्यांना आफ्टर नॉर्मलायझेशन किती मार्क आहेत हे आपल्याला त्या पी डी एफमध्ये कळणार आहे. त्याच्यानंतर ते तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करतील. त्या तात्पुरत्या निवड यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येतील आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो त्याच विद्यार्थ्यांची अंतिम निवड यादी लागेल आणि त्यांना नियुक्तीपत्रकसुद्धा देतील. आणि ही संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो वेटिंग लिस्टसुद्धा लागणार आहे. त्याच्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम आणि स्पर्धा परीक्षा उपयुक्त सर्व मटेरियल येथेच तुम्हाला मिळणार आहेत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता महिला व बालविकास भरती याचा एक्सपेक्टेड कट ऑफ किती लागू शकतो हे आपण पाहूया. हे कट ऑफ या आधीचे जुने आहेत, मी आता तुम्हाला सुधारित कट ऑफ सांगणार आहे. तर जनरलचा फक्त तीस जागा असल्यामुळे जनरलचा कट ऑफ हा जवळपास एकशे पंच्याऐंशी ते एकशे सत्त्याऐंशीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर O B C, O B सीमध्ये फक्त सोळा जागा आहेत, त्याच्यामुळे याचा कट ऑफसुद्धा एकशे ऐंशी ते एकशे त्र्याऐंशीच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. एस ई बी सी यांच्या फक्त सात जागा आहेत, त्याच्यामुळे त्याचा कट ऑफसुद्धा एकशे अठ्ठ्याहत्तरच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. ई डब्ल्यू एस यांचीसुद्धा सात जागा असल्यामुळे याचासुद्धा कट ऑफ एकशे ऐंशीच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. एस सी मेल आणि एस टी यांचीसुद्धा पाच आणि तीनच जागा आहेत, त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो यांचासुद्धा कट ऑफ, एस सीचा कट ऑफ हा एकशे शहात्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत आणि एस टीचा कट ऑफ हा एकशे पंच्याहत्तरच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. एन टी बी आणि एन टी डी यांच्या फक्त तीन जागा आहेत, त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो याचा कट ऑफ हा एकशे ऐंशी ते एकशे ब्याऐंशीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, आता सेकंड रिस्पॉन्स शीट आल्यानंतर तुम्ही आपले मार्क्स किती मिळालेले आहेत हे तुम्ही कमेंट करा. त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो आपण सुधारित अंदाजित Cast wise Cut Off किती लागू शकतो, मेल, फिमेल, दिव्यांग, हँडिकॅप या सर्वांचेच आपण वेगवेगळे कट ऑफ मी तुम्हाला सांगेल. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो जास्तीत जास्त करून आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आपले मार्क. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.